महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान सात मे रोजी उत्साहात संपन्न झाले. सोलापुरात उन्हाचा तडाखा असल्यानं मतदानाची आकडेवारी कमी झाली. काही किरकोळ घटना वगळता मतदान शांततेत पार पडलं. काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे आणि भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांचं भवितव्य ईव्हीएममध्ये बंद झालंय. बुधवारी सोलापुरात सर्वत्र एकच चर्चा ऐकायला मिळत होती, ती म्हणजे काय होईल, लीड कुणाला मिळेल, कोण निवडून येणार. सोलापुरात भाजपा आणि काँग्रेसमध्ये सरळ सरळ लढत झाली. सुरुवातीला वैयक्तिक विषयावर प्रचाराला सुरुवात झाली आणि त्यानंतर विकासाचा विषय पुढे आला. उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर मात्र भाजपानं हिंदुत्ववादाचा मुद्दा प्रकर्षानं पुढे आणला. वंचित बहुजन आघाडीनं घेतलेली माघार, एम I am पक्षानं उमेदवार न देण्याचा घेतलेला निर्णय, तसंच काँग्रेस पक्षाचा अर्ज दाखल करण्याच्या मिरवणुकीत काही नेत्यांकडून फडकवण्यात आलेले हिरवे झेंडे, त्यामुळे भाजपाच्या हातात आयतं कोलीत मिळालं. काँग्रेसनं विकासाच्या मुद्द्यांसोबतच संविधान बचाव हा विषय पुढे आणला. संविधानासाठी एम I एमनं माघार घेतली. मुस्लिम समाजातून मतदान व्हावं म्हणून मशिदीमधून मोठ्या प्रमाणात मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं. मशिदीतून फतवे काढले जात असल्याचा मुद्दा भाजपानं कायम प्रचारात घेतला. काँग्रेसचा पारंपरिक मतदार असलेला मोची समाज तसेच भटका विमुक्त जाती जमाती समाज, त्या समाजात भाजपानं अनेक नेत्यांना फोडल्याचं पाहायला मिळालं. शिवसेनेच्या ज्योती वाघमारे या महायुतीत असल्यानं त्यांनी आपला समाज भाजपाकडे किती वळवला आणि हा धोका काँग्रेसला आहे. ऐनवेळी काँग्रेसचे भारत जाधव भाजपाच्या स्टेजवर गेल्यानं त्यांनी त्या भागातील किती मतं भाजपाकडे वळवली हा मुद्दा सुद्धा या निवडणुकीत महत्त्वाचा ठरणार आहे. एकूणच या निवडणुकीत कोण जिंकणार आणि कोणाचा पराभव होणार यामध्ये मुस्लिम आणि मराठा हा M फॅक्टर निर्णायक ठरणार आहे हे मात्र नक्की.